खूप वर्षाची गोष्ट आहे. एके दिवशी अकबर आणि बिरबल दोघेजण जंगलात फिरायला जातात. जंगलात फिरत असताना अकबराचा हात एका काट्याला लागतो आणि तो काटा विषारी असतो. अकबराच्या हातातून रक्त येत असतं. अकबर बिरबलला म्हणतो, हे बघ बिरबल, माझ्या बोटातून रक्त येत आहे आणि मला खूप त्रास पण होत आहे. बिरबल अकबरला म्हणतो, महाराज, हा तर विषारी काटा आहे, त्यामुळे तुमचे बोट कापावे लागेल आणि जर बोट कापले नाही तर हे विष तुमच्या पूर्ण शरीरामध्ये पसरेल. आणि मग अकबराचे बोट कापण्यात आले. बिरबल म्हणतो, महाराज, जे होते ते चांगल्यासाठीच होते. बिरबलचे हे वाक्य ऐकून अकबरला त्याचा खूप राग येतो आणि तो बिरबलला म्हणतो, माझे इथे बोट कापले आहे आणि तू म्हणतो की जे होते ते चांगल्यासाठीच होते. अकबर आपल्या सैनिकाला सांगतो की याला राजवाड्यात नेऊन फाशीची शिक्षा द्या, मी याला माझ्यासोबत शिकार करायला नेणार नाही. मग सैनिक बिरबलला घेऊन जातात. बिरबल शांत बसतो. त्याला माहिती असते की जे होते ते चांगल्यासाठीच होते. मग अकबर एकटाच शिकारीला जातो. काही वेळाने अकबर बादशाला तिथे आदिवासी भेटतात आणि आदिवासी अकबरला उचलून घेऊन जातात आणि काली मातेसमोर अकबराची बळी देण्याचे ठरवतात. बळी देणार तेवढ्यात त्यांना अकबराचे कापलेले बोट दिसते. मग ते म्हणतात, हा तर शापित आहे, म्हणून अकबरला सोडून देतात. अकबर पळत पळत बिरबलकडे जातो आणि सैनिकाला सांगतो, ही शिक्षा थांबवा. बिरबलला फाशीची शिक्षा होणारच होती, तेवढ्यात शिक्षा रद्द झाली. अकबर म्हणतो, बिरबल, जे होते ते चांगल्यासाठीच होते हे तुझे वाक्य आज खरे ठरले. माझे बोट कापल्यामुळे मी आज वाचलो. आणि बिरबलला सगळी हकीकत सांगतो. मग बिरबल म्हणतो, हो महाराज, जे होते ते चांगल्यासाठीच होते. मग अकबर म्हणतो, यामध्ये माझं तर चांगलं झालं, परंतु तुझं काय चांगलं झालं? तुला तर थोड्या वेळाने फाशी होणार होती. बिरबल म्हणतो, महाराज, तुम्ही जर मला फाशीवर पाठवलं नसतं तर मी तुमच्यासोबत पुढे शिकारीला आलो असतो आणि आदिवासी आपल्या दोघांना उचलून घेऊन गेले असते. तुमचं बोट कापल्यामुळे तुम्ही सुटला असता, पण माझं तर बोट कापलं नव्हतं, तर मग माझं डोकं तर नक्कीच कापलं असतं. अकबरला बिरबलचे म्हणणे पटते. तात्पर्य, आपल्या जीवनात जे घडते ते चांगल्यासाठीच घडत असतं.